जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेगांव दुमाला येथे 8 मार्च महिला दिनाच्या निमित्ताने कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा व विविध स्पर्धा उत्साहात संपन्न. ADM MAJHA प्रतिनिधी सिद्धी पोळ, पंढरपूर. 8 मार्च महिला दिनाच्या निमित्ताने शेगांव दुमाला गावातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिला पदाधिकारी व शासकीय कर्मचारी यांचा सन्मान सोहळा व विविध स्पर्धा उत्साहाने पार पडल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष शेगांव दुमाला गावातील नूतन सरपंच सौ विद्या नवनाथ आटकळे यांनी महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देत महिलांनी आपल्या आवडीनिवडी कशा जपाव्यात, आपल्या आवडीच्या क्षेत्रात काम करावे, आपल्या परिवाराचे नावलौकिक करावा यासाठी राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, राणी लक्ष्मीबाई, रमाई आंबेडकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा असे मत व्यक्त केले. यावेळी उपस्थित ग्रामसेविका जयश्री शेळवे, ग्रामपंचायत सदस्या जयलक्ष्मी माने, प्रज्ञा इंगळे, पोलीस पाटील इंगळे मॅडम, अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांचा सत्कार शाळेतील शिक्षिका यांच्या शुभहस्ते करण्यात आला. तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने ही शाळेत ज्ञानदान करणाऱ्या शिक्षिका जयश्री राऊत, महानंदा सावंत, वैशाली वाघमारे, सुप्रिया कांबळे व शालेय पोषणाच्या जगताप मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. महिला दिनाचे औचित्य साधून शाळेच्या वतीने रांगोळी, संगीत खुर्ची, 1 मिनिटात जास्तीत जास्त उखाणे, 1 मिनिटात जास्तीत जास्त स्ट्रॉ खोवणे व सामान्य ज्ञान अशा विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विजेत्या स्पर्धकांना पर्स, स्ट्रॉ व चार भरण्या असे सुंदर बक्षिसेही शाळेच्या वतीने देण्यात आले. 99% महिला पालकांनी या स्पर्धेत सहभाग घेऊन विविध बक्षिसे पटकावली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Jayashree Raut madam, Mahananda Sawant madam, Vaishali Waghmare madam, Supriya Kamble madam यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील कोरे व जगन्नाथ ओहाळ सर यांनी केले. स्वागत सुप्रिया कांबळे मॅडम यांनी केले. धन्यवाद.